मस्तपैकी संध्याकाळ. एका म्हणतात चंपाकळी असं नाव घेतलेलं वेदिका. आणि इकडे बघा छकुली आमचं काम करता. सगळ्याक सगळे ना बघ त्याचे पैसे सगळे पैसे वैसे कापून देणार, परत जाऊचे बाजारात येऊचे बाजारात चाळीस रुपये कापणार आणि नंतर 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 पेमेंट कापून नंतर याच्यात काय असतात तर देणार.
कापून चाळीस रुपये कापायचे चालू आहे इथे.
अजून एक शून्य वाढवून द्यायचो की नाही पुंडल्या.
हो पाचशे रुपये.
हा का?
अबो अरे पैसे लय. अरे चार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत काय तर करीत होता.
असू दे.
मस्तपैकी संध्याकाळ आपण आणि पिऊया आपण चाय, मस्तपैकी चाय पिऊया आपण चाय. संध्याकाळ झाली आणि आज रक्षाबंधन, सो मस्तपैकी जरा संध्याकाळी जरा पाऊस येतो, हे ना माहिती नाही, वारो आणि पाऊस येऊन येतो, जस्ट गेलो आणि आपण आता आपण बघता होती आता सध्या परिस्थिती असा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण गो तुमचं स्वतः स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो पाऊस इलो आहे, बघू शकतास तुम्ही. आणि आज रक्षाबंधन, रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली एक बहीण मुंबईवरनं राणी आली आहे इकडे, कांचन का आली नाही, राणी आली आहे. तर राणीचं काहीतरी काम होती, गावी आहेत राणी आणि भाऊजी, मग ती दोघं आहेत. कांचन मुंबईलाच असते. एका म्हणतात चंपाकळी असं नाव घेतलेलं वेदिका. आणि इकडे बघा छकुली आमचं काम करता. हे रेडीमेड असे आणले नाही, घरात काहीतरी नवीन. गेल्या वर्षी पण बनवलं, गेल्या वर्षी काय बनवलं?
गुलाबजाम.
गुलाबजाम. हा, असं काय ना काय बरोबर घरात बनवत असतात, बाहेर आणत नाही. बघा काय म्हणतात ते का
चंपाकळी.
काय चंपा काय
चंबा काही आयता तळलेली आहेत ते
चंपाकळी.
चंपाकळी, ओके
साखरेचा पाकात ना काढलेली आहेत.
ओके असं आहे काय ते दाखवते दाखवते तेव्हा जरा असे ह्याचे ह्याचे दिसतात. हां हे बघ, हे चंपाकळी म्हणतात आहे का? ते साखरेच्या पाकात काढलेले आहेत काय, आणि गोड होतले असं विषय आहे.
हम्म. होय तो काय साखरेचा पाक.
ओके, तो साखरेचा भाग काय, वा प्रोसेस चांगली आहे बा. असा काहीतरी असे बहिणी होई काय काय नवीन नवीन करून घालतले, मजा आहे बाबा. आम्ही आम्ही देणार किती माहिती आहे? पाच रुपये तरी येत सगळ्याक तरी पाच रुपये मध्येच ना.
हम्म.
दिसता का बघा,
आता पुढे जा घेऊन आता काय वेदिका थांब जरा एका दाखव कसं.
आता पुढे जाऊ काय. हा असं कापल्या लय परिस्थिती बेकार आहे. ते साईडच्या जो जिथे कापलं नाही तिकडून मग असे गोल गोल करत यायचे ना.
हम्म.
हम्म.
ओके, असं विषय आहे काय. आता फुगतात कसे ते नंतर आतमध्ये का?
हम्म. हा.
ओके, ते दाबून मग तो त्यांच्या कोणी वगैरे हे करतेस.
हम्म. कोणची?
आणि हा ओके, चंपा करी करी ते हे तयार होतात म्हणून ते करी म्हणतात ना ते का.
हम्म.
ओके ओके, वा बघ अशी घ्यायची, बुडवायचा असा मस्तपैकी, हा बघा, आणि काढायचा. हा, बघा, मस्त होतात. मी आता टेस्ट केले, भारी वाटतात.
आम्ही गेलो होते, आम्ही तिकडे गेलो
मग घराकडे पाठव कॅन्सल का चंपाकरी होई माका बाबा, इबो चंपाकरी आमच्या घराकडे घराकडे पाठवून दे, एक माका दे.
तेव्हा कामाक होता ना गौरी कामा.
सगळी मंडळी बसली होती जरा रक्षाबंधन चालू हा.
तो नाही खायत रे आराचे कुरकुरे नाही खायत.
चंपाकळी बनवली, चंपाकळी सगळेजण आस्वाद घेतात चंपाकळीचे. बघा. वा वा वा, चंपाकळी सगळेजण आस्वाद घेतात. सगळ्यात सगळे ना बघ, त्याचे विषय सगळे पैसे विषय कापून देणार, परत जाऊचे बाजारात येऊचे बाजारात चाळीस रुपये कापणार,
चाळीस रुपये कापायचे चालू आहे ते.
पेमेंट कापून नंतर याच्यात काय असत तर देणार आहे ना. मी त्याच्या हिशोबाने बघ.
खायच्याच नाही.
पहिलाच छकला.
वाटते का?
बाकी सगळे मुंबईत आमच्या अडकली आहेत. मुंबईत अडकली आहेत ना.
दादा हात असतो का?
हा, हा.
खातो दादा.
चाल चाल अरे चाल चाल दिलेले आहेत ते का माहिती नाही ते त्यातलं मगाशी खाले तो माहिती ना? हा, म्हणून ते एक कापलेलो होतो मगाचो. त्याकडे पण चंपाकरी गाव घेऊन गेला चंपाकरी. बघा बघा पळता बघा जाव्यात ना.
चंपाकली पळते.
चंपाकरी गाव जाऊया. चला येतात भाऊजी, चला चला टाइमपास येवा चप्पल ना. तर जाऊया आपण मोठ्या घरात भरात सकुरी भराताक आणि बनताना खांब्याताक. सो जाऊया आपण आतमध्ये घरात. चंपाकरी. अरे अरे भात चालू आहे, भात.
काय तर केलेलं आज स्पेशल चार वाजल्यापासून.
आणि आणि भाजी आहे फरसबीची होय ना?
होय.
इकडे स्पेशल आहे इकडे जेवण सकल्याक फरसबी.
शी दादा.
दादा म्हणता.
हो वेदपूर्वा गोपी तकडे झाला काय बघ, तकडे जाऊया. चल चल म्हटलं की घरात पळालो, चल म्हटलं की घरात पळालो.
चंपाकळी चंपाकळी सगळीकडे चंपाकळीचा चंपाकळीचो बेत चाललेलो आहे.
ना साखर की काय घालतो?
होय माहिती आहे. अरे खाऊ नको रे, तसाच ठेव.
तसा ते तोंडात रे.
तसाच ठेव.
आणि तो हिरवा काढता.
नका.
हे अजून एक शून्य वाढवून द्यायचो की नाही पुंडल्या?
हो पाचशे रुपये देतो. आता आणि बाळाचा नंबर दिला.
बांधले नाही पहिले, तन्मय पण नाही बांधले, भावाची बांधले तेवढी सकाळी, कोणाचंच नाही. ते पण भावाचे पोहोचले जायचे होते.
चला हे किती इन्कम इला बाहेर? हे तुझ्या वाटण्याचे बाबा ते चार जाता सगळ्यांका एखादे वाद मोजून दे घरात त्यांका.
गो माणसा बघून दे.
माणसा बघून नाही आता पाच पाचचा विषय घे. यावर्षी काहीतरी बनवलं नाही, यावर्षी काय बनवलं नाही वाटतं आमका.
बसा खुर्चीवर.
अरे अरे कॅश इली पर हे कॅडबरी घे बाबा, तुका रिटर्न गिफ्ट हा. मग कोण रिटर्न गिफ्ट देत नाही अगडे. चला आता पुढचा माणूस येतो. म्हणजे आता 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 शर्ट माका शर्ट घालून गेलो. काय नाही माझ्या मते हे गडबडीत दादा तरी कॅडबरी रिटर्न देता नाही.
नित्या भावेशची बहीण केळीचं ताटात घेऊन इली.
अबो हे पैसे नाही. अरे काय आहे दोनशे दोनशे नाही ते पैसे बाजू करून घेता रे जाते. शंभर दोनशे रुपये झाले त्याचे ते. आता हे बारको इलो सगळ्यात.
अंगावर बसणार नाही.
नाही, बो- बोटा चोपणार हो, अंगठो चोपत राहता ह्यो. दिसता भारी बरा. हे ते तुका व्हिडिओ कॉल येता वाटतं, कोणतरी फोन येता.
तो यायचो तो बाबू तो
आज गेला बरा होता.
चंपाकरी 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 इलो चंपाकरी. अरे चंपाकरी आहे ती चंपाकरी. ते प्रत्येकाक हे प्रत्येकाक त्यांना पाच पाच घेऊन इला, पाच पाच. प्रत्येकाक पाच पाच घेऊन इला आता.
मिरची आणली.
नाही नाही गोड गोड दादा.
मी पण दरवर्षी गणपतीत ना करतोय, माझाच बघून सगळ्यांनी कॉपी केलेली आहे.
सगळे आता आणि
ही दीदी.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.